Wardha Dharmaveer Chhatrapati जलतरण तलाव परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वामंती सिंह, पोलीस अधीक्षक गणराज जैन यांच्यासह शहरातील मान्यवर, खेळाडू, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आधुनिक उपकरणांनी सज्ज या जिममध्ये cardio, weight training, strength training, yoga व पर्सनल ट्रेनिंगसाठी स्वतंत्र सुविधा उपलब्ध आहे. महिलांसाठी स्वतंत्र वेळापत्रक, ज्येष्ठ नागरिकांसाठी सौम्य व्यायाम मार्गदर्शन तसेच विद्यार्थ्यांसाठी शिस्त व खेळावृत्ती जोपासण्यासाठी विशेष वर्ग आयोजित केले जाणार आहे. उद्घाटनावेळी फिटनेस डेमॉन्स्ट्रेशन सादर करण्यात आले, ज्याला उपस्थितांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रम व शौर्याचा उल्लेख करत युवकांना शरीर, मन व विचारांनी तंदुरुस्त राहण्याचे आवाहन करण्यात आले. maharashtra TV twenty four करिता सतीश काळे, Wardha.